Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात देशविदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. नंदुरबार जिल्ह्यात जवळपास सात हजार हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावर मिरचीची लागवड केली जाते. यावर्षी जिल्ह्यात झालेल्या सर्वाधिक पाऊस आणि ढगाळ वातावरण याचा मिरची पिकांवर विपरीत परिणाम झाल्याचे दिसून येत आहे. मिरची पिकांवर मोठ्या प्रमाणात विषाणूजन्य घुबडा आणि अळीचा प्रादुर्भाव झाल्याने जवळपास चारशे हेक्टर क्षेत्रावरील मिरची शेतकऱ्यांनी काढून फेकली आहे. तसेच हा प्रादुर्भाव वाढत असल्याने आतापर्यंत दोन हजार हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावर या रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. त्याचा परिणाम उत्पादनावर होताना दिसून येत असून मिरचीचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घटले आहे. गणेशोत्सव सोहळ्याची धूमधाम पुणे शहरात पाहायला मिळते आणि गणेशोत्सवाचा शेवटचा टप्पा म्हणजे अनंत चतुर्दशीच्या दिवशी पुणे शहरात मोठ्या प्रमाणावर मिरवणूक पाहायला मिळते. आता याच मिरवणुकीला अडथळा निर्माण झाल्याचं दिसून येत आहे. पुण्यातल्या जंगली महाराज रोडवरील संभाजी महाराज उद्यानासमोरील मेट्रो प्रशासनाने पादचारी पूल बांधला आहे. या पुलामुळे गणेशोत्सवाच्या मिरवणुकीला अडथळा निर्माण होत असल्याने पुण्यातील सार्वजनिक गणेश मंडळांनी या पादचारी पुलाखाली आज आंदोलन केले. आम्ही पर्यायी मार्गाचा स्वीकार करणार नाही असं स्पष्ट वक्तव्य आंदोलकांनी केलंय. लाडकी बहीण योजना संपूर्ण राज्यभर राबवली जात आहे. या योजनेअंतर्गत कुटुंबीय भेट अभियान सुरू करण्यात आले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कालपासून स्वतः लाभार्थ्यांच्या घरी जाऊन संवाद साधत आहेत. या पार्श्वभूमीवर कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईरे यांनी कल्याणमधील लाभार्थ्यांना भेटण्याचा निर्णय घेतला आहे. या अनुषंगाने आज विश्वनाथ भोईरे यांनी कल्याण पश्चिम येथील आधारवाडी परिसरात असलेल्या सात कॉम्प्लेक्समध्ये जाऊन लाभार्थी महिलांची भेट घेतली आणि त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यात. डोंबिवली ते दिवा दरम्यान रेल्वे अपघातांचे प्रमाण वाढत आहेत. कल्याण डोंबिवलीतील नागरिक नोकरीसाठी मुंबईला अप अँड डाऊन करतात. त्यात गर्दीमुळे अनेक अपघात होतात आणि यात अनेकांना आपला जीवही गमवावा लागतो. या रेल्वे अपघातांचे प्रमाण कमी व्हावे यासाठी डोंबिवलीतील युवकांनी गणेशोत्सवाच्या माध्यमातून डोंबिवलीत I T park बांधण्याची मागणी केली आहे. स्थानिकांना रोजगार मिळावा आणि गर्दीच्या लोकलमुळे होणाऱ्या अपघातांवर नियंत्रण ठेवता यावे यासाठी राज्य सरकारने डोंबिवलीमध्ये I T park उभारावा अशी मागणी या गणेश मंडळाने देखाव्यातून केली आहे. विधानसभेची निवडणूक येत्या दोन महिन्यात कधीही लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्वच प्रमुख राजकीय पक्षांनी मोर्चे बांधणीला सुरुवातही केली आहे. ठाणे हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला असल्याने ठाण्याला राजकीयदृष्ट्या राज्यातच महत्त्व प्राप्त झालं आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी खऱ्या अर्थाने ठाण्यात मोठ्या प्रमाणात उडणार असल्याचं दिसत आहे. त्यातच स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आत्तापासून मैदानात उतरले आहेत, तर दुसरीकडे मनसेकडूनही गणेशोत्सवाचे निमित्त साधून विधानसभेच्या मोर्चे बांधणीला सुरुवात करण्यात आली आहे.
या बातमीपत्रामध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. रोज मरे त्याला कोण रडे अशी काहीशी स्थिती मध्य रेल्वेची झाली आहे. कल्याण, डोंबिवली, टिटवाळा, अंबरनाथ, कर्जत, ठाणे या ठिकाणी राहणाऱ्या प्रवाशांना दररोज मध्य रेल्वेचा त्रास सहन करावा लागत आहे. गेल्या काही महिन्यांपासून मध्य रेल्वेचे विस्कळीत होण्याचे प्रमाण वाढले आहे. त्यातच आता एका एक्सप्रेसच्या इंजिनमध्ये बिघाड झाल्यामुळे त्यामुळे पुन्हा एकदा मध्य रेल्वेची मोठी खोळंबा झाली आहे. यामुळे प्रवाशांना नाहक त्रासही सहन करावा लागतोय. महाराष्ट्रातील महिला आणि तरुणींवर अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसत आहे. बदलापूरमधील दोन चिमुकल्यांवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेनंतर अनेक अशा प्रकारच्या घटना समोर येत आहेत. आई बहिणींवर हात टाकणाऱ्या नराधमांना कायद्याचा धाक अजिबात राहिला नाही. अशातच अंबरनाथ येथे अल्पवयीन मुलीवर अत्याचाराची घटना घडली आहे. अंबरनाथ येथे राहणारी पीडित पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलगी घरी जात होती. तिला आरोपी रिक्षा चालकाने घरी सोडण्याच्या बहाण्याने रिक्षात बसवलं. त्यानंतर त्याने मुलीला मोरीवली डम्पिंग ग्राउंडवर घेऊन गेला. तिथे तिच्यावर अत्याचार केला. याबाबत घाबरलेल्या पीडिताने पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपासाला सुरुवात केली. पीडितेने दिलेल्या तक्रारीनंतर रिक्षा चालकावर पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. नागपूरमध्ये ऑडी कारचा झालेला अपघात सध्या गाजत आहे. या कारची नोंदणी भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचा मुलगा संकेत याच्या नावे असल्याची माहिती समोर आली असून हा अपघात झाला तेव्हा संकेतही कारमध्येच होता असेही समोर आलंय. याच मुद्द्यावरून आता विरोधकांनी बावनकुळे आणि सरकारलाही धारेवर धरलं असून संजय राऊत तसेच शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनीही हल्लाबोल केलाय. दोन दिवसापूर्वी सुषमा अंधारे यांनी काही व्हिडिओ तर काही फोटोजच्या माध्यमातून हे प्रकरण लावून धरलंय. बावनकुळेंचा मुलगा असल्याने त्याला वाचवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचाही आरोप त्यांनी केलाय. कोकणात घरगुती गणपती उत्सवांची मोठी परंपरा आहे. मोठ्या उत्सवात आनंदात गणेशोत्सव साजरा केला जातो. गणपतीसाठी वेगवेगळे आकर्षक देखावे साकारले जातात. असाच एक आकर्षक देखावा रत्नागिरीतील मिरजोळे गावातील श्रीकांत पाडवे आणि कुटुंबियांनी साकारला आहे. गणपतीसाठी साकारलेल्या देखाव्यातून पाडवे कुटुंबियांनी एक महत्त्वाचा संदेश दिला आहे. चलचित्रांच्या माध्यमातून प्लास्टिकचे दुष्परिणाम पटवून देण्याचा प्रयत्न केलाय. प्लास्टिक न वापरता कापड कागदाचा वापर करावा आणि इको फ्रेंडली वातावरणात गणेशोत्सव साजरा करावा असा संदेश पाडवे व त्यांच्या कुटुंबियांनी दिलाय. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.